नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनतर्फे satara जिल्ह्यातील सर्व शाळेंना आम्ही पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आवाहन केलेलं होतं. या आव्हानाला साई प्रायमरी स्कूलने प्रतिसाद देऊन आज जे काही आम्हाला मदत केलेली आहे, त्या साई प्रायमरी स्कूलमधील विद्यार्थी तसेच पालक तसेच आपल्या संपूर्ण स्टाफचे मी पुनश्च एकदा आभार मानतो की तुम्ही जी पूरग्रस्तांना लागणारी मदत आहे ती दिलेली आहे आणि ह्या धान्यामुळे त्यांचं महिनाभराचं काय होईना पण त्यांना परिवार त्यांचा चालणार आहे, त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. तुम्ही केलेल्या मदतीचे उपकार वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन कधीच विसरू शकणार नाही आणि आम्ही आपलं देणं लागतो. त्या देण्याचं आपल्याला कधीही गरज भासली तरी जसं तुम्ही आज संकटकाळी पूरग्रस्तांसाठी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या मदतीला धावून आलेला आहेत, तसंच वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन आपल्यासाठी सदैव तत्पर राहील. धन्यवाद.
मराठा ऑर्गनायझेशननी जे ही मदत आपली योग्य ठिकाणी पोचवावी असं मी त्यांना सगळ्या सर्व पालकांच्या वतीने आणि आमच्या स्टाफच्या वतीनं विनंती करतो. आणि हे फार मोलाचं कार्य आहे की आपण सगळ्या पालकांनी ह्याच्याबद्दल सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्या पालकांचे आणि वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे मी अनेक अनेक धन्यवाद देतो. आणि यापुढे स्कूल आपली जबाबदारी या पद्धतीने पाळत राहील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.